लाडक्या बहिणींसाठी तातडीची सूचना, सहावा हप्ता या दिवशी, तारीख झाली फिक्स. नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. समस्त माता भगिनींसाठी अर्जंट तातडीची सूचना, सहावा हप्ता या दिवशी जमा होणार, पण त्यासाठी ही एक अट आहे. लाडक्या बहीण योजनेचा सहावा म्हणजेच डिसेंबरचा हप्ता जो 1500वरून 2100 झालाय, त्याची चातकासारखी महिला वाट पाहत आहे, पण तो आता सुरू होतोय. दररोज 10 जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे, ज्यामध्ये पहिले 10 जिल्हे हे असणार आहेत. लोकसंख्येच्या दृष्टीने सगळ्यात कमी लोकसंख्या असणारे हे 10 जिल्हे सगळ्यात आधी सुरू होतील. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुढचे 10 आणि शेवटच्या टप्प्यामध्ये असे जिल्हे असतील की ज्यांची लोकसंख्या सर्वाधिक आहे. 2 कोटी 40 लाखाहून अधिक महिलांनी अर्ज भरले, ज्यांना 5 हप्तेही जमा झाले. ज्यांना अजूनपर्यंत हप्ते जमा झाले नाही त्यांच्यासाठी देखील एक अपडेट आहे. पण सगळ्यात महत्त्वाची जी अट आहे त्या अटीमुळे काही महिलांचे अर्ज रद्द होणार, तर काही महिलांची वसुली देखील होऊ शकते. अर्जाची होणार पुनर्पडताळणी, बँक खात्याविषयी देखील मोठा अपडेट. तर सहाव्या हप्त्याविषयी दररोज सोशल मीडियावर खबरा येत आहे, आज पैसे येणार, उद्या येणार, आज रात्री येणार, उद्या दुपारी येणार. पण खोट्या बातम्या ऐकू नका, ही आहे खरी तारीख. फक्त हे कागदपत्र, ही बँक खातं रेडी राहू द्या, अशी सूचना त्यामार्फत आलेली आहे. अत्यंत महत्त्वाची आणि ओरिजिनल माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की 1500चे 2100 झालेत, 600 रुपये वाढलेत, त्यामुळे काही अटी देखील बदलल्या आहेत, पडताळणी देखील होणार आहे. कोणती कागदपत्रे आणि बँक खाते जे आहेत, पहा खास निवडकच बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत, काही बँक खाते रद्द होणार आहेत. त्यामुळे कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की हा व्हिडिओ तुमच्या सहाव्या हप्त्याचं भवितव्य ठरवणार आहेत. कारण की व्हिडिओ अपूर्ण जर पाहिला तर बऱ्याचशा महिलांच्या बाबतीत असंच झालं होतं. दुसऱ्या हप्त्याच्या बाबतीत बऱ्याचशा महिलांना पैसे आले आणि बाकीच्यांना आले नाही, तर त्यांचं अडचण होतं, माहिती पूर्णपणे ऐकली नव्हती. त्यामुळे माहिती पूर्णतः ऐका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आमची तुम्हाला विनंती आहे की जास्तीत जास्त माता भगिनींना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. समस्त माता भगिनींसाठी अर्जंट सूचना, खोट्या माहितीवर भर देऊ नका, हप्ता याच दिवशी होणार. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा दिलेला आहे. राजीनामा देणं गरजेचं असतं. आधीचे जे मुख्यमंत्री असतात तर त्यांना राजीनामा हा द्यावा लागत असतो जर मुख्यमंत्री बदलणार असेल तर. तर त्यांनी त्या ठिकाणी जाऊन मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला आहे, पण त्यांना इन्चार्ज मुख्यमंत्री म्हणून ते त्या ठिकाणी आहेत. पण सगळ्यात आधी लक्षात घ्या, आता त्यांनी काय सांगितलं होतं. आता पहा, सहावा हप्ता केव्हा येणार, तारीख फिक्स झाली. दररोज 10 जिल्हे, पहिले 10 जिल्हे कुठले असणार, कोणत्या 10 जिल्ह्यात कोणत्या बँक खात्यात काय अटी आहेत, काय पडताळणी होणार ते सांगतोच. पण त्याआधी लक्षात घ्या, जे एकनाथ शिंदे आहेत तर त्यांनी ANI न्यूजशी बोलताना ज्यावेळेस प्रचार सभा सुरू होती तर त्यावेळेस ते म्हटले होते की आम्ही जो हप्ता आहे डिसेंबरचा, पहा त्यांनी त्यावेळेस काय म्हटलं होतं ते फार गरजेचं आहे. पहा लक्षात घ्या, डिसेंबरचा जो हप्ता आहे तर तो आम्ही नोव्हेंबरमध्येच टाकणार. आता पहा, नोव्हेंबर संपायला काही तासच उरलेले आहेत.
शपथविधी मुख्यमंत्र्यांचा होणार आहे. कोण मुख्यमंत्री होत आहे आणि कधी निर्णय होणार आणि केव्हा सहावा हप्ता येणार, ही गोष्ट आता पहा. घटनाक्रम कसा घडला की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली. पहिल्यांदाच ते पत्रकार परिषदेमध्ये बोलले की माझा मुख्यमंत्री, जे कोणी मुख्यमंत्री होतील त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. नरेंद्र मोदी यांच्याबरोबर त्यांचा फोन झाला, अमितभाई शाहबरोबर त्यांचा फोन झाला आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं की कोणीही मुख्यमंत्री करा, माझा पूर्ण पाठिंबा त्यामध्ये आहे. म्हणजे एक गोष्ट क्लिअर झाली की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे होते तर ते आता मुख्यमंत्री होणार नाही, पण त्यांना कार्यवाहक मुख्यमंत्री ते अजून असणार आहे. मग केव्हा होणार शपथविधी, कोण होणार मुख्यमंत्री, त्यावरूनच ठरणार आहे सहावा हप्ता केव्हा होणार. खूप बातम्या त्या ठिकाणी सोशल मीडियावर फिरत आहे, आज दुपारी, उद्या दुपारी. पण लक्षात घ्या, ही तारीख फिक्स करण्यात आली आहे सहाव्या हप्त्यासाठी. त्याचबरोबर ही कागदपत्र आणि ही बँक खातं पहा, दररोज 10 जिल्हे घेण्यात येणार आहे. आता काय आहे पहा, मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस आहेत तेच होण्याची शक्यता दाट आहे, कारण की भाजपला जे आहे तर मोठ्या प्रमाणावर संख्याबळ आहे, 133हून अधिक जागा आमदार त्यांचे आलेले आहेत, त्यामुळे नक्कीच त्यांचा मुख्यमंत्री होईल. आणि जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते तेच आता मुख्यमंत्री म्हणून आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता दाट झालेली आहे. मग आता हे तर क्लिअर झालंय, पण आता मग लाडक्या बहिणीचा सहावा हप्ता केव्हा मिळणार? तर लक्षात घ्या, तारीख आधी सांगतो, त्यासाठीची अट काय, कारण की आता पडताळणी होणार आहे. भरपूर ठिकाणाहून सांगण्यात आलं आहे की पडताळणी होणार आहे, त्यासाठी 2 कागदपत्र आवश्यक आहे. बँक खातं कोणतं लागणार आहे? सगळ्यात आधी तारखेविषयी बोलू. तारीख कधी, कोणते 10 जिल्हे आधी आणि कोणते नंतर. आता पहा, तारखेचा विषय असा आहे की 1 ते 2 डिसेंबरला जो आहे तर तो त्या ठिकाणी शपथविधी होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. शपथविधी झाला रे झाला की लगेच 5 ते 10 तारखेच्या दरम्यान, 5 डिसेंबर ते 10 डिसेंबरच्या दरम्यान हिवाळी अधिवेशन जे आहे, राज्य शासनाचं हिवाळी अधिवेशन ते होणार आहे. हिवाळी अधिवेशन नागपूरला होणार आहे. तिथे नवीन खुर्च्या, नवीन सोफा, पूर्ण त्या ठिकाणी सजावट सुरू आहे. तयारी तातडीनं सुरू करण्यात आलेली आहे. काल अजितदादा देखील म्हणाले की आमच्यासाठी अधिवेशन फार महत्त्वाचं आहे. कोण मुख्यमंत्री होतोय, कोणाला कोणती पदं मिळतात, त्यापेक्षा आमच्यासाठी अधिवेशन फार महत्त्वाचं आहे. कारण की अधिवेशन जे असतं, अधिवेशनामध्ये सर्व निर्णय घेतले जातात. पुढल्या कोणत्या योजना कंटिन्यू ठेवायच्या, कोणत्या योजनामध्ये वाढ करायची, कोणत्या योजनांचे अर्ज पुन्हा सुरू करायचे, पडताळणी करायची का, तर या सर्व गोष्टी ज्या असतात त्या अधिवेशनात होतात. मग अधिवेशन कधी होणार? ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होणार. तर मुख्यमंत्र्यांचा शपथविधी 1 किंवा 2 डिसेंबरला होण्याची दाट शक्यता आहे. ते झालं की 5 ते 10 डिसेंबरच्या मध्ये, या तारखेच्या मध्ये अधिवेशन जे आहे ते सुरू होणार नागपूरला, हिवाळी अधिवेशन. हिवाळी अधिवेशन सुरू एकदा झालं झालं की त्यानंतर त्यामध्ये निर्णय घेतला जाऊ शकतो लाडकी बहीण योजनेच्या 6व्या हप्त्याविषयी आणि त्यानंतर टप्प्याटप्प्याने लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते यायला सुरुवात होणार आहे. तर त्यामुळेच आता इथे क्लिअर झालंय की अधिवेशनानंतरच पैसे येणार. पण हे पहा, त्यासाठी काही अटी आहे, बँक खात्याच्या संदर्भात काही शंका आहे तर पहा, काल परवा आम्हाला भरपूर कमेंट आल्या की कोणते बँक खाते चालतील, कागदपत्र चालतील का, पडताळणी होणार आहे का? तर पहा, फॉर्म भरण्याच्या वेळेस तुम्ही ऑनलाईन भरला का ऑफलाईन भरला. आता पहा, फार महत्त्वाची माहिती देतोय की पहा, फॉर्म ज्यावेळेस तुम्ही भरलाय त्यावेळेस तुम्ही हमीपत्र दिलं असेल तर त्या हमीपत्रामध्ये क्लिअर विचारलं गेलं होतं की तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेताय का, तुमचं जे उत्पन्न आहे ते 2.5 लाखाच्या आत आहे का, तुम्ही आयकर, तुमच्या घरात कोणी आयकर तर भरत नाही ना, टॅक्स तर भरत नाही ना, तर सर्व गोष्टींना तुम्ही टिक टिक करून येस असं दिलं होतं. पण लक्षात घ्या, बऱ्याचशा श्रीमंत महिला होत्या, उच्च मध्यमवर्गीय महिला होत्या, ज्यांच्या घरामध्ये टॅक्स भरला जात होता, ज्यांच्या घरामध्ये काही काहींच्या घरात सरकारी नोकरदार देखील होते, तर अशा महिलांनी अर्ज भरले होते, पैसे देखील त्यांना मिळाले होते. तर काही अशा महिला होत्या की ज्यांना दुसऱ्या योजनांचा देखील लाभ मिळत होता. तर अशा महिला हमीपत्रात मेन्शन केलं होतं, ते त्यामुळे कदाचित अशा महिलांची फेर तपासणी होऊ शकते, कदाचित त्यांचे जे पुढचे हप्ते आहेत ते कदाचित बंदही होऊ शकतात. सरकार यावर लवकरच निर्णय घेऊ शकतं. तर त्यामुळे तुम्ही देखील चेक करा की आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी कुणी नोकरदार आहे का, तरी देखील आपण लाभ घेतला आहे का, तर या गोष्टी क्लिअर करून घ्या. बँक खात्याच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट अशी आहे की आता उदाहरणार्थ तुमचे 5 हप्ते आले, 5 हप्त्यापैकी तुमचा एकही हप्ता जरी आला असेल, 1 रुपये जरी तुमच्या खात्यावर हस्तांतरण झालं असेल तर तुमचं बँक खातं चालणार आहे. बिलकुल काळजी करण्याची गरज नाही. फक्त ज्या अशा महिला आहेत की ज्यांनी अर्ज भरूनही हप्ता जमा झाला नाही, तर त्यांनी पासबुक घेऊन त्यांच्या बँकेत जायचं आहे, तिकडे विचारणा करायची आहे की आमचं आधार ॲक्टिव्ह आहे का, DBT enable आहे का, आमच्या खात्यामध्ये तर काही प्रॉब्लेम नाही ना, कुठल्या कर्जाचे हप्ते आहेत का आमच्या खात्यावर, म्हणजे सर्व गोष्टी जाऊन तुम्ही विचारणा करून घ्यायची आहे, क्लिअर करून घ्यायचं आहे, तर आणि तरच तुमचा हप्ता जमा होणार आहे. तर आता लक्षात आलं असेल तुमच्या की हप्ता जो आहे तर तो त्या ठिकाणी या दिवशीच होणार आहे. लोकसंख्या कमी असणारे जिल्हे आधी घेतले जातात, नंतर थोडेसे जास्त आणि नंतर अतिशय मोठे जिल्हे त्या ठिकाणी घेतले जातात. तर ही होती अतिशय महत्त्वाची अपडेट. जास्तीत जास्त महिलांना अपडेट शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.